शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यातील दोन कर्मचाऱ्यांना पदोन्नती, डिजिटल मीडियाच्या वतीने सन्मान. शेगाव येथील ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या दोन कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचाऱ्यांची नुकतीच पदोन्नती झाली असून त्यांना डिजिटल मीडियाच्या वतीने शाल, श्रीफळ व पेढे भरून गौरवण्यात आले. पोलीस हेड कॉन्स्टेबल राजू चौधरी यांची सहाय्यक फौजदार ए एस आय पदावर तर हवालदार प्रवीण इतवारे यांची पोलीस हेड कॉन्स्टेबलपदी पदोन्नती झाली आहे. त्यांच्या प्रदीर्घ सेवेला आणि कर्तव्यनिष्ठेला मिळालेली ही पदोन्नती संपूर्ण विभागासाठी गौरवाची बाब ठरली आहे. या सत्कार समारंभ प्र- प्रसंगी शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे त्यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. यावेळी डिजिटल मीडिया शेगावचे पत्रकार विवेक शेगावकर, इस्माईल शेख, विजय खंडेराव, शेख अमीन, गजानन दत्तगाळ यांनी पुढाकार घेतला. तसेच समाजसेवक हिम्मत बांगर व पोलीस ठाण्याचे अन्य कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना उपस्थितांनी दोन्ही पदोन्नत अधिकाऱ्यांचे कौतुक करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सेवेतील निष्ठा व कार्यक्षमतेमुळेच आज त्यांना हा सन्मान लाभला असल्याचे सर्वांनी नमूद केले. मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, शेगाव, जिल्हा बुलढाणा.